बात पण आम्ही लढतोय कारण की अनेक शिंदेवीरांचा इतिहास आपल्याला माहित आहे की मुठभर मावळ्यांना घेऊन आणि थोड्या सैनिकांना घेऊन सुद्धा अनेक युद्ध आपल्यापर्यंत जिंकलेले आहेत बरोबर आहे परंतु हार मानायची नसते म्हणजे आपल्या रक्तातच हार नाही आहे आपण मावळे हो। आहोत एवढे एवढ्या माशे पण आपण मावळे आहोत तुम्हाला माहित आहे याच्या अंतर अनेक आंदोलन आपण दिलेले आहेत आणि हे मैदान आपल्या पाचवीलाच पुजलेलं आहे ते सोडतच नाही आपल्याला मैदान याच्या अगोदर सुद्धा भरून पुजलेला आहे आणि म्हणून आणि आपले आदरणीय ज्ञानेश्वर मागे सर आणि अनेक आमच्यासोबत काही आमदार यांनी सुद्धा काल त्यांची ठोस भूमिका घेऊन भवनाच्या पायऱ्यावर बसलेत आणि आंदोलन केलं त्यावर सगळी बातमी पोचली त्यानंतर आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांनी आपला त्यांच्या कार्यकाळात आर काढलेला आहे माणूस त्यांनी सुद्धा त्यांची भेट घेतली त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली आणि काल आपले शिक्षण मंत्री यांची पण भेट झाली म्हणजे भेटभुकीचं सत्र संपलं सर्वांना विषयी हा माहीत आहे आणि चौदा ऑक्टोबरला जी आर काढून सुद्धा सात आठ महिने उलटून सुद्धा आपल्याला आपल्या पत्र्यात बांधण्याची नाही आहे आणि जसा तीन तारखेला तीन मार्चला ज्यावेळेस सादर झाल्या असं वाटलं होतं की या जी आरनुसार आपल्याला निधी तरतूद होईल त्या जी आरमध्ये त्या पुरवणीमध्ये परंतु तसं झालं नाही अक्षरशः हजारो शिक्षकांची घोर निराशा झाली आणि असेच आपले बंधू या पुरवणीमध्ये आपली निधी मंजूर न झाल्यामुळे त्यांना हाय झालं आणि त्याच्यानंतर त्यांना डायरेक्ट अटॅकच झाला म्हणजे ते मृत्युमुखी पडले या अगोदरी असे प्रकरण घडलेले आहेत आणि आज, अजूनही किती खडकी काही सांगता येत नाही या प्रेशरमुळे म्हणून आता करायचं का मग आता त्यांनी नाही म्हटलं तर मग आता हातार धा था, हात हात धरून बसायचं का कारण की लढणे संघर्ष करणे हे आपल्या रक्तातच आहे आता राहत धरून बसायचं का नाहीच म्हणतात ते आतापर्यंत कोणती गोष्ट आपल्याला सहजासहजी दिलेली आहे कोणती गोष्ट आतापर्यंत कोणतं अनुदान कोणता टप्पा आपल्याला आतापर्यंत सहज मिळालेला आहे कोणताच मिळालेला नाही आहे म्हणून जे काही मिळालं आपल्याला ते संघर्षातूनच मिळालेलं आहे आणि जे काही मिळणार आहे ते संघर्षातूनच मिळणार आहे म्हणून हार मानायची नाही लढेंगे जितेंगे जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत आणि आपण मावळ्यात म्हणून आपली एकच मागणी आहे की जर तुम्ही गृहिणीमध्ये आमची तरतूद करत नसाल तर तुम्हाला तो अधिकार आहे तुम्ही आमचे पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि तुमच्याच हा निर्णय झालेला आहे आणि त्या तरतूद न केल्यामुळे हजारो शिक्षकांची वसवणूक झालेली आहे आणि आज तर आमच्या महिला भगिनींनी आज जागतिक महिला दिन अख्ख्या जगामध्ये साजरा होतोय पण तरीसुद्धा आमच्या महिला भगि भगिनी हा महिला दिन साजरा केला नाही करायचा जर आत्मसन्मान मान आणि जे आम्ही पगार साठी आम्ही धावपळ करतो आणि आमच्या हक्काचा आम्हाला मिळत नसेल तर आम्ही काय आमचा मान सन्मान करायचा समाजामध्येच मान सन्मान नाही आहे आम्हाला काय म्हणून साजरा करायचा म्हणून त्यांचा आक्रोश आज आवरला नाही आणि म्हणून त्यांनी आज स्वतःच्याच तोडणाला काळापासून एवढा आज मला दिन असताना सुद्धा हे फार निषेधार्थ बाब आहे म्हणून आपली अपेक्षा एवढीच आहे की येणाऱ्या बजेटमध्ये दहा तारखेच्या बजेटमध्ये या सरकारने आपला टप्पा अनुदानाचा वाढू टप्पा एक जून दोन हजार चोवीसपासूनच द्यावा हीच कळकळीची कल विनंती आहे आता अंत पाहू नका आणि येणाऱ्या बजेटमध्ये आम्हाला आमचा निधी हजारो शिक्षकांचे आणि हजारो शिक्षकांच्या आई वडिलांचे तुम्हाला आशीर्वाद मिळतील आज काही शिक्षक रिटायरमेंट झालेले आहेत आज काही शिक्षक रिटायरमेंटच्या उपरट्यावर आहेत आज महिला भगिनी त्या तुटकुंच्या पगारावर कसे दिवस काढतील छोटे छोटे लेकर आहेत आज काही महिला भगिनींचे आणि काही पुरुषांचे लग्न झाले काही त्यांचे लग्न होत नाहीत आणि असून सुद्धा आजही काही महिला भगिनींचे सुद्धा लग्नाला आहेत अनुदान एवढीच विनंती आहे की जो तुम्ही शासन निर्णय काढला तो तरी त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा आणि येणाऱ्या बजेटमध्ये आम्हाला हक्काचा पगार द्या अनेक हजारो सर्वांचे तुम्हाला आशीर्वाद आणि अपेक्षा करूया या सरकारकडून या पालकांकडून अपेक्षा करूया की हे सरकार नक्कीच आपल्याला न्याय देईल या भूमिकेत आपण एक अपेक्षा करूया अन्यथा खूप तडतळा त्या शिक्षकांचा लागला खूप तडतळा कारण की निर्णय काढून फसवणूक झालेली आहे तरतूद करा आणि हजारो शिक्षक तुमच्यासोबत होते आणि अजूनही आहे तर पुढे राहतील फक्त जी आर ची अंमलबाजणी करून येणाऱ्या बजेट मध्ये आमचा निधी हक्काचा आम्हाला द्या आणि आम्ही तुमच्या